नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर सुरेश धसांना काळे झेंडे, तीव्र घोषणाबाजी. मस्साजोग प्रकरणात आकाचा आका असा उल्लेख करणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर त्या भेटीवर विरोधकांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आक्षेप घेतला. या भेटीनंतर सुरेश धसांवर मोठी टीका झाली. दरम्यान आज मस्साजोगमध्ये धनंजय देशमुख यांची भेट घेतल्यानंतर महादेव मुंडे प्रकरणी परळीतही दाखल झाले होते. परळी शहरात भाजप आमदार सुरेश धस यांना मुंडे समर्थकांकडून कडाडून विरोध करण्यात आलाय. काळे झेंडे दाखवून सुरेश धस यांच्या विरोधात मुंडे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे आणि परळीची बदनामी सुरेश धस यांनी केली आहे, ती त्यांनी थांबवावी अशी आग्रही भूमिका घेत मुंडे समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली होती. काळे झेंडे दाखवत सुरेश धस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त लावला. परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात सुरेश धस यांनी मुंडे कुटुंबियांची भेट घेतली होती. या भेटीनंतर एका कार्यकर्त्याच्या घरी जात असताना मुंडे समर्थकांनी हा विरोध केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली होती. निषेध नोंदवणारे आणि काळे झेंडे दाखवणाऱ्या मुंडे समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.